तर नमस्कार मित्रांनो, आज आलोय मी एक नवीन ब्लॉग घेऊन, कारण की मी चाललो एका नवीन ठिकाणी, नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायला आणि एक छोटीशी परिक्रमा आहे ती पूर्ण करायला. तर यावेळेला माझ्याबरोबर आहेत विजू, निखिल, धवल आणि प्रथमेश. आणि आता आम्ही चाललोय गिरनारला. आता हाप्पा दुरांतो एक्सप्रेस आहे आमची मुंबई सेंट्रलवरून, ती पकडून आता आम्ही जाणार आहोत डायरेक्ट राजकोटला. तर बघूया आता पुढे काय होतं. आमची ट्रेन थोडीशी लेट झाली आहे, बघूया आम्ही.
ट्रेनमध्ये चढताना एक छोटासा असा रील शूट करण्याचा आम्ही प्रयत्न केला. प्रत्येकाला खाली उतरवलं आणि मग पुन्हा एकदा असंच चढायला सांगितलं. फायनली ओव्हरनाईटचा जर्नी करून आता आम्ही राजकोट रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहोत. junagadh हे गिरनारच्या सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन आहे, पण आमचा प्रवास हा राजकोटपर्यंतचा असल्याकारणाने पुढचा प्रवास आम्ही हा रोडवेने करणार आहोत. तर मित्रांनो, आज आहे आमचा दुसरा दिवस आणि आम्ही आता हापा दुरांतो एक्सप्रेसने राजकोटला उतरलोय आणि राजकोटला उतरून सर्वजण आता सध्या नाश्त्याची तयारी करतायत. ते प्रथमेश पण बसलाय आणि नाश्त्यामध्ये आम्ही ढोकळा आणि भजी असं मागवलंय आणि मग पुढून आम्ही बघू कसं जायचा प्रवास पुढचा कसा करायचा. राजकोट स्टेशनच्या जवळच असलेल्या नाश्ताघरमध्ये आम्ही टिपिकल गुजराती नाश्त्यावर आमचा ताव मारला. सुरुवातीला राजकोट टू junagadh हा प्रवास आम्ही AC बसने करणार होतो, पण होळीच्या निमित्ताने ती बस कॅन्सल झाली, त्यामुळे आम्ही या रिक्षाने पुढचा प्रवास करत आहोत जुनागडपर्यंतचा.
तर आता जवळजवळ अर्धा प्रवास आमचा झाला आहे गिरनारला पोचायचा. आम्ही ऑटोच केलेली आहे आणि आता आम्ही उसाचा रस प्यायला थांबलोय. आता आम्ही उसाचा रस पितोय आणि थोड्या वेळातच आम्ही गिरनारला पोचतो. मग पुढचा अपडेट काय आहे तो देतो.
राजकोट ते junagadh बाय रोडचा जो प्रवास आहे तो साधारण 116 किलोमीटर म्हणजे 3 तासाचा आहे. त्यामुळे आम्ही हा रिक्षाचा प्रवास 3 तास करत होतो. मुंबईहून सुटणाऱ्या काही रेल्वे ट्रेन्सची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये जोडलेली आहे. 3 तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही जुनागडमध्ये पोहोचलेलो आहोत. समोर जो तुम्ही बघताय तो आहे जुनागडचा किल्ला.
तर नुकताच आम्ही आता गिरनारला आलोय. इथे जुनागडमध्ये गिरनारजवळ भवनाथ म्हणून आहे, त्या एरियामध्ये आम्ही आमचं हॉटेल घेतलंय. नरसिंहधाम म्हणून आमचं हॉटेल आहे. आणि प्रथमेश बघताय सगळे एक्झॉस्ट झालेत ॲक्च्युली, त्यामुळे थोडासा आराम करतो, आराम करून आंघोळ करतो, खातो आणि मग गिरनार चढायला आम्ही जाणार आहे.
तर आता आम्ही आमच्या गेस्ट हाऊसमधून निघालो आहे. हे तिघंजणं जात आहेत आणि समोरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आमच्या एक्झॅक्टली गेस्ट हाऊसच्या समोर हा गिरनारचा व्ह्यू आहे. रात्री आम्हाला तिथे जायचं आहे आणि सध्या आता आम्ही चाललो आहे थोडंसं काहीतरी खायला, म्हणजे खाऊन डायरेक्टली आम्ही वर चढायला घेऊ. मी आता गिरनारच्या खाली आलो आहे आणि इथे पायथ्याजवळ एक नरसिंह कुटीर म्हणून दुकान आहे, जे अगरबत्ती आणि धूप वगैरे मिळतात. खूप सुंदर आहे. मी काही तुम्हाला दाखवतो. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता आणि इथे येताना घेऊ पण शकता. तर ह्या प्रकारचे ते आहेत.
थोडासा नाश्ता करून आणि थोडीशी खरेदी करून लगेचच आम्ही आमच्या रूमवर आलेलो आहोत. आता आम्ही चाललो आहेत गुरुशिखराकडे. संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत. धवल हाय, प्रथमेश, निखिल, विजू आणि प्रतीक, आम्ही सर्वजण आता रेडी झालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे गुरुशिखराकडे. तर आता हे आहे आमचं जे राहण्याचं ठिकाण आणि त्याच्या समोरचा हा जो व्ह्यू आहे तो आहे गुरुशिखराचा. तिथूनच आता आम्ही पुढे गुरुशिखर चढायला घेणार आहोत. थोडासा थकवा कमी लागावा म्हणून ह्या अशा काठ्या आम्ही घेतल्या आहेत. या काठ्या टेकवत टेकवतच आम्ही आता गुरुशिखराकडे जाणार आहोत. सुरुवातीला आम्ही गेलेलो रोपवे चालू आहे की नाही बघायला, पण रोपवे बंद होता म्हणून आता आम्ही संपूर्ण 10,000 पायऱ्या चढत गुरुशिखर सर करणार आहोत.
गिरनार पर्वत म्हणजे श्री गुरुदत्तांचं अक्षय्य निवासस्थान. कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमा या 5 दिवसात गिरनार पर्वत उजव्या हाताला ठेवून girnar parikrama केली जाते. गिरनार पर्वत हे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर येत असल्याकारणाने संपूर्ण जंगल फक्त 5च दिवसांसाठी भाविकांसाठी खुले केले जाते. तर आता आम्ही जातोय गुरु शिखराकडे आणि सर्वांनी अशा हातामध्ये काठ्या घेतलेल्या आहेत आणि जय गिरनारी बोलत आम्ही सर्वजण आता गुरु शिखराकडे जातोय.
हिमालयापेक्षाही प्राचीन आध्यात्मिक असा पर्वत म्हणजे गिरनार पर्वत. या पर्वताची उंची 3630 फूट असून 10,000 पायऱ्या चढून आपल्याला गुरुशिखरापर्यंत पोहोचता येतं. सद्गुरू gorakshanath आंना Dattatraya आंनी ज्या ठिकाणी अनुग्रह दिला तो म्हणजे हा गिरनार पर्वत. हिंदू पुराणात श्वेताचल आणि श्वेतगिरी अशा विविध नावांनी या गिरनार पर्वताचा उल्लेख आढळतो.
जय गिरनारी, जय गिरनारी.
अध्यात्माशिवाय वैज्ञानिकदृष्ट्याही गिरनार पर्वत नेहमीच कुतूहलाचा विषय राहिला आहे. फ्रान्स, जर्मनी, जपान येथील वैज्ञानिक junagadhला विशेषतः गिरनार पर्वत शृंखलेला नेहमीच कुतूहलाने बघतात. अनेक वैज्ञानिक तर मानतात गिरनार पर्वताजवळ पूर्वी एक मोठा समुद्र होता, जो आज वेरावळपर्यंत पुढे सरकला गेला आहे. गिरनार पर्वतरांगात याच कारणामुळे सागरी वनस्पती आजही आढळतात. पुढे जय श्री शंकर म्हणत आम्ही या शंकर महाराजांच्या स्थानापाशी आलो. महाराष्ट्रातील काही मंडळी तिथे शंकर बावनी म्हणत होता, त्यांना आम्हीही जॉईन झालो.
कीर्तन करीती जनार्दन, दत्त रूप त्या दाखवून प्रगट जाहले जनातून. तेथे रंगता ते भजनी, प्रत्येकास दिसे नयनी, जिकडे तिकडे भक्तगणी शंकर रूप.
साधारण 2200 पायऱ्या चढून आज आता आपण वर आलेलो आहोत. navnath भक्तिसागर ग्रंथात ज्यांचा उल्लेख आहे अशा राजा भर्तृहरी आणि गोपीचंदाची ही गुहा आहे. गुहेच्या आत दोघांच्या सुंदर मूर्त्या आहेत. तर या गोपीचंद गुहेच्या आतमध्ये ही आहे एक चोरवाट आणि या चोरवाटेने किंवा छोट्याशा गुहेतून थोडंसं वर आलं की आपल्याला एक सुंदरसं शिवपिंड दिसतं. अत्यंत निमुळती वाट आहे, त्यामुळे जर तुम्ही जात असाल तर एकदम सावकाश जा. आणि समोर दिसतंय ते एक साधारण धुनीसारखं काहीतरी दिसतंय आणि त्याच्यासमोर आहे हे सुंदरसं शिवपिंड.
ते गृहस्थ जात आहेत, तुम्ही बघू शकता.
काय चॅनल नेम?
हाय, BhatkajivSadashiv, मुंबईवरून आले, मुंबई डोंबिवली.
मुंबई कुठे?
अरे वा,
गिरनार चढताना वाटेत तुम्हाला अशी छोटी मोठी दुकानं मिळतात, ज्या दुकानांमध्ये तुम्ही हवं असेल तर काही गोष्टी घेऊ शकतात, पण त्यांचे रेट्स थोडे नॉर्मल रेटपेक्षा जास्त असतात. आता थोडंसं पुढे आम्ही आलेलो आहोत आणि तिथून पुढे हे एक छोटंसं घर टाईप मंदिर आम्हाला दिसलं. या मंदिरामध्ये श्रीराम, लक्ष्मण, सीता यांचे विग्रह आहेत आणि या व्यतिरिक्त एक युनिक गोष्ट आहे ते म्हणजे हे छोटे छोटे शालिग्राम. या शालिग्रामांची पूजा इथे वर्षानुवर्ष केली जाते. आणि या मंदिराच्याच अगदी समोर एक छोटासा दरवाजा आहे आणि या दरवाजातून जो व्ह्यू आहे तो व्ह्यू तुम्ही बघा, कारण की जेव्हा तो दरवाजा उघडला संपूर्ण गिरनारचा परिसर तुम्हाला दिव्यांच्या रोषणाईत उजळलेला दिसतो.
संपूर्ण गिरनार शहर कशा प्रकारे दिसते बघा. तर आता साधारण आम्ही 3-3.5 हजार पायऱ्या चढलोय आणि आता आम्ही आलेलो आहोत संतान माता म्हणून आहे त्या स्टॉपला. आणि तरी अजून बऱ्याच पायऱ्या आहेत. अंबाजीला जायचं आहे आम्हाला, आंबे मातेला. आणि प्रथमेश येतोय म्हणून आम्ही त्याची वाट बघतोय. आता सगळे एकदा परत वर भेटूया.
तर आता आम्ही या महाद्वारातून आत जातोय आणि या महाद्वाराच्या आतमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की ते एक पुढची जी पायरी आहे ती पायरी अखंड पाषाणात कोरलेली आहे. तर या सगळ्या पायऱ्या बघू शकता तुम्ही कशा ब्रेक झालेल्या आहेत, पण ही पायरी पूर्ण अखंड पाषाणात कोरलेली आहे. सो या पायरीला नमन करून आपण आपला पुढचा प्रवास सुरू करूया. तर आता जैन तीर्थस्थळीच्या इथे आम्ही थोडासा विश्रांती घेतलेली होती आणि आता आम्ही पुढे चाललोय अंबामाता मंदिराच्या इथे. So Dhaval is ready. Dhaval, Nikhil आहे, प्रतीक आहे, प्रथमेश आहे आणि विजू सुद्धा आहे. सो आता आपण जातोय अंबामातेच्या मंदिराकडे.
साधारण 3500 पायऱ्या चढून आता आपण वर आलेलो आहोत. आणि इथे समोर जो आपल्याला दिसतो आहे तो आहे जैन मंदिरांचा समूह. त्यातील मुख्य जी मूर्ती आहे ती आहे जैनांचे 22वे तीर्थंकर नेमिनाथ. नेमिनाथांनी याच ठिकाणी 700 वर्ष साधना केली असा उल्लेख आहे.
तर आता आम्ही आलेलो आहोत गोमुखी गंगेकडे आणि आम्ही आज जातोय, पण त्याआधी तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. खाली हे जी मंदिरांचा समूह दिसतोय हा मंदिरांचा समूह आहे जैन मंदिरांचा समूह. जैन धर्मियांसाठी हे खूप मोठं तीर्थस्थळ आहे आणि त्याच्या पाठी तुम्ही गिरनार शहराचा व्ह्यू बघू शकता.
जैन मंदिर समूहाच्या थोडंसं वर पुढे चढून आपल्याला येतं ते म्हणजे गौमुखी गंगेचं स्थान. इथे गोमुखातून म्हणजेच गाईच्या मुखातून गोड पाण्याचा एक स्रोत बाहेर येतो, त्यामुळे या स्थानाला गौमुखी गंगा म्हणतात. येथे गंगेश्वर mahadev आणि बटुक भैरवाचं एक सुंदर मंदिर आहे. ही जी समोर दिसते ती आहे गोमुखी गंगा.
सो Holi आणि पुरणाची पोळी याचं महाराष्ट्राशी एक वेगळं नातं आहे. Gujrat मध्ये आल्यावर सुद्धा आम्ही ते नातं सोडलेलं नाहीये, कारण निखिलने पण पुरणाच्या पोळ्या आणल्यात आणि मी सुद्धा पुरणाच्या पोळ्या आणल्यात. आणि आता आम्ही पुरणाची पोळी, Holi रे Holi, Holi रे Holi. तर आता आम्ही गंगोत्रीचं जे स्थान होतं गंगोत्री गंगा, तिथून आता आम्ही निघालेलो आहोत आणि आता आम्ही पुढे जातोय अंबा मातेकडे. थोडासा प्रसाद आम्ही घेतलेला होता, धवल वगैरे थोडंसं काहीतरी खात आहेत आणि जवळजवळ 15-20 मिनटं आम्ही इथे थांबलो. इथे प्रसादसुद्धा मिळतो, तर तो सुद्धा आवर्जून घ्या. आणि आता आम्ही चाललोय अंबा मातेकडे. अंबा मातेची Holi ऑलरेडी प्रज्वलित झाली आहे. आता तिथे आम्ही नैवेद्य दाखवू आणि मग पुढचा प्रवास करू. तर फायनली 5000 पायऱ्यांचा टप्पा ओलांडून आम्ही आलो आहोत अंबा मातेच्या मंदिराकडे. आता तिथे Holi प्रज्वलित झालेली आहे मगाशीच. तर आता होळीमध्ये आम्ही नारळ आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू आणि मग आम्ही पुढे जाऊ.
तर नुकतंच आम्ही आता अंबामातेचं दर्शन घेतलंय. याचा अर्थ आम्ही 5000 पायऱ्या चढून आता वर आलेलो आहोत आणि गुरुशिखराकडे जात आहोत. आता अंबामातेचं पायऱ्या चढून आता पुन्हा एकदा असा एक छोटासा उतार आहे आणि मग उतार चढून समोर आपण कुठे जाणार आहे? gorakshanath आंच्या आहोत ऐतिहासिक आणि पौराणिक अशा गुरुशिखराकडे जाणाऱ्या गिरनार पर्वतावर. त्यातला पहिला टप्पा आहे ते आहे अंबामातेचं मंदिर. तर अंबामातेसाठी खास एक छोटंसं गाणं करूया. उदो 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 अंबाबाईचा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा, उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा. साऱ्या जनतेची आई माता अंबाबाई, हाकेला उभी राई सारं काही तिच्या ठाई, सत्य डोळ्यांनी पाही दंड दुष्टांना देई, अनेक रूपे ती घे भक्तांच्या बाई. अश्विनी प्रथम दिनी बसते सिंहासनी, अश्विनी प्रथम दिनी बसते सिंहासनी, होतो जय घोष माऊलीचा, उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. बोलो श्री अंबे मात की जय.
अंबामातेसाठी गाणं म्हणून लगेचच आम्ही निघालो gorakshanath आच्या मंदिराकडे. अंबामातेच्या मंदिरातून पुढे काहीशे पायऱ्या चढल्यावर येतं ते म्हणजे हे gorakshanath मंदिर. हे मंदिर गिरनार पर्वतरांगातीलच नाही तर Gujrat राज्यातील संपूर्ण उंच शिखरावर वसलेले आहे. हे मंदिर समुद्रसपाटीपासून 3600 फुटांवर आहे आणि याच ठिकाणी Dattatraya महाराजांनी gorakshanath आंना गुरुपदेश दिलेला आहे. हिंदू धर्मात गुरु हा सर्वोच्च स्थानी मानला जातो. साधारणतः गुरुचं स्थान हे जास्त उंचीवर असते, पण gorakshanath आंनी दत्तगुरूंकडे आपले चरण दर्शन स्वतः मला व्हावे अशी प्रार्थना केली आणि त्यावरच उंच टोकावर gorakshanath आंचं मंदिर, तर थोडं कमी उंचीवर म्हणजेच गुरुशिखरावर दत्तपादुकांचं मंदिर आहे. हे जे समोर चमकतं आहे तेच आहे गुरुशिखर.
सो हा एक मुख्य द्वार आहे, या द्वारातून आपण आलो परिक्रमेला.
सो ही जी कमान दिसते इथे डाव्या हाताला वर 1000 पायऱ्या चढल्या की येतं गुरुशिखर.
आणि हा आहे आता जाण्याचा मार्ग.
आणि या कमानीतून या साईडला म्हणजे उजव्या हाताला जेव्हा आपण खाली वळतो तिथे 300 पायऱ्या उतरलं की येतं कमंडलू स्थान.
धवल आणि बाकीची टीम आमची गेलेली आहे पुढे आणि मी व्हिडिओ काढतो.
गुरुशिखराकडे जाणाऱ्या या पायरीला नमन करत थोडंसं दत्तात्रयांबद्दल सांगतो. Nath आणि शैव परंपरेमध्ये दत्तात्रयांना विशेष स्थान आहे. हिंदू धर्मात त्रिमूर्तींचे एक रूप म्हणून दत्तगुरूंकडे बघितले जाते. त्यामुळे भगवान दत्तात्रयांना परब्रह्म असे म्हणतात. दत्त या शब्दाचा मूळ अर्थ प्रथम योगी असा होतो. माता अनुसया आणि ऋषी अत्री हे भगवंतांचे आई वडील आहेत, तर चंद्र आणि ऋषी दुर्वासा ही दत्तांची भावंडे आहेत. शिखांचा पवित्र धर्मग्रंथ दशम ग्रंथ यामध्ये शिखांचे गुरु गोबिंद सिंग यांनी दत्तात्रयांना रुद्र अवतार म्हटले आहे. दत्त अवतारात दत्तांच्या हातात त्रिशूळ, पांचजन्य शंख, जपमाळ, सुदर्शन चक्र, कमंडलू इत्यादी दाखवले जातात.
जय गिरनारी. जय गिरनारी. तर फायनली आमचं गुरु शिखरावर गुरुपादुकांचं दर्शन झालेलं आहे. आता नुकतंच आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि एवढी शांतता होती, कोणीच नव्हतं. निखिल तर 2 वेळा जाऊन आला, दर्शन घेऊन आला आणि प्रत्येकाला थोडा वेळ तिथे राहण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी मिळाला. तर विजू, कसं वाटतंय? खूप छान. प्रथमेश, प्रतीक,
खूप छान.
धवल,
माझं नाव घेणं, हा, खूप छान.
निखिल, मस्त.
गुरुपादुकांचे दर्शन आम्ही घेतले. थोडा वेळ घोर कष्टोद्धरण स्तोत्र आम्ही म्हटलं आणि पुढे धुनीच्या दिशेने आम्ही पुढे निघालो.
हे पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो विषयी शास्त्रीयुते.
आता 300 पायऱ्या खाली उतरून आम्ही अखंड धुनीकडे जात आहोत. आख्यायिकेनुसार Dattatraya महाराज ध्यानात असताना दुष्काळाने हैराण प्रजा त्यांच्याकडे आली होती. तेव्हा माता अनुसूयेने त्यांना हाक मारली आणि त्याच क्षणी दत्तगुरूंचे कमंडल खाली पडले. त्याचे 2 तुकडे झाले. एका ठिकाणी अखंड धुनी आहे तर दुसरीकडे कमंडलू स्थान आहे.
आणि अखंड धुनीचे इथे अशी एक सेवा केलेली आहे, ज्यामध्ये भाकरी, चपाती, ठोसा, कढी आणि गोड पदार्थ असा दिलेला आहे.
या ठिकाणी आजही 24 तास अन्नछत्र चालू असते.
खूप उत्तम व्यवस्था केलेली आहे.
तर साधारण 6:30 वाजता संध्याकाळी आम्ही आमची जी गिरनारची यात्रा आहे गुरुशिखर चढायला घेतलेलं. आणि आता सकाळचे किती वाजले निखिल? 4:10 वाजले आहेत. म्हणजे एक साधारण 10 तासांचा प्रवास आमचा झालाय आणि सगळे एक्झस्ट ठेवून चालतायत पुढे आणि खूप सुंदर झाली यात्रा. आता जेव्हा हा ब्लॉग येईल तेव्हा नक्की बघा.
गिरनार गुरुशिखर हा एक ट्रेक नसून तो एक अनुभव असतो, कारण 10,000 पायऱ्या चढून अहंकार मागे सोडून तुम्ही परमात्म्याच्या जवळ आलेले असता. इथे येणं घडत नसतं, कारण थेट बोलवणं येत असतं. त्यामुळे तुम्हालाही गिरनार परिक्रमेला किंवा गुरुशिखरावर यायचं असेल तर तुम्ही फक्त मनात आणा, कारण त्यानंतर येतो तो परमेश्वराचा आदेश.